तो बस थांबा अवैध, आगार प्रमुख किरण धनवटे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातर्फे लांब पल्ल्याच्या गाड्या चालविल्या जातात. चालक, वाहक, प्रवाशांना चहा, नाश्ता, जेवणासाठी रस्त्यामध्ये कुठेतरी थांबावेच लागते. परंतु थांबणार कुठे? यासाठी महामंडळातर्फे अधिकृतरित्या बसला थांबण्यासाठी एखादे हॉटेल दिले जाते, जिथे प्रवाशांनी थांबून चहा, नाश्ता, जेवण किंवा टॉयलेट वॉशरूमचा वापर करू शकतो. परंतु छत्रपती संभाजीनगर ते नाशिक दरम्यान येणाऱ्या रस्त्यामध्ये बऱ्याच बसेस वैजापूर तालुक्यातील नांदगाव शिवारातील हॉटेल धनश्रीवर येऊन थांबतात. या संदर्भात Vaijapur T V चॅनलने घेतलेल्या माहितीनुसार हॉटेल धनश्रीला अधिकृत बस थांबा हा महामंडळाने दिलेला नाही. या गोष्टीची शहानिशा करण्यासाठी वैजापूर टी व्हीने वैजापूर आगार प्रमुख किरण धनवटे यांच्यासोबत संपर्क केला असता त्यांनी सांगितले की सदरील हॉटेलला आमच्या महामंडळातर्फे बस थांबा देण्यात आलेला नाही, परंतु तेथे जर बस थांबतात तर आम्ही त्यांच्यावर कारवाई करू.